नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे मटकीची डाळ घालून मेथीची भाजी, शेवग्याची शेंग आणि ओल्या वाटाण्याची उसळ आणि नाचणीची भाकरी. मेथी नीट करून धुवून चिरून घेतली आहे. मुठभर शेंगदाणे, 3 हिरव्या मिरच्या आणि 2-3 लसणीच्या पाकळ्या इथे घेतलेल्या आहेत. खलबत्त्यामध्ये लसूण, मिरची, शेंगदाणे घालून जाडसर कुटून घ्यायचे आहेत. कढईमध्ये 4 चमचे तेल गरम करायचं आहे. 2 कांदे बारीक चिरून घेतले आहेत आणि लसूण, मिरची आणि शेंगदाण्याचं जाडसर कूट आहे. चिरून घेतलेले 2 कांदे तेलामध्ये घालायचे आहेत. कांदा हलका गुलाबी झाल्यावर शेंगदाणे, लसूण आणि मिरचीचं कूट घालायचं आहे. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. 2 चमचे मटकीची डाळ घालायची आहे. छान भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये चिरून घेतलेली मेथी घालून परतून घ्यायचं आहे. 5 मिनिटं झाकण लावून ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर भाजी छान मऊ झालेली दिसेल. आता यामध्ये 5 चमचे ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. खूप टेस्टी मेथीची भाजी तयार आहे. आता ओला वाटाणा आणि शेंग घालून झटपट होणारी उसळ कशी बनवायची ते बघूया. उसळसाठी ओला वाटाणा मी 5 मिनिटं गरम पाण्यात उकळून घेतला आहे. एक कांदा चाकूला लावून गॅसवर भाजून घ्यायचा आहे.
कांदा चारही बाजूने छान भाजून घ्यायचा आहे. भाजल्यानंतर प्लेटमध्ये काढायचा आहे. आता लसणीचा एक छोटा कांदा गॅसवर भाजून घ्यायचा आहे. लसूण वरून छान भाजलेला आहे. याचप्रमाणे टोमॅटोसुद्धा भाजून घ्यायचा आहे. एक हिरवी मिरचीसुद्धा मी गॅसवर भाजलेली आहे. जळालेली काळी झालेली साल काढून घ्यायची आहे. भाजून घेतलेली कांदा, टोमॅटो, लसूण पाण्यामध्ये भिजवायची नाही. हात पाण्यामध्ये ओला करून साल काढली तर सहजच निघते. अशा प्रकारे टोमॅटो, लसूण, कांद्याची साल काढून घ्यायची आहे. मिरचीची काढायची गरज नाही. साल काढल्यानंतर मी थोडे जाडसर तुकडे करून घेतले आहेत. मिरची, कांदा, लसूण, टोमॅटो मिक्सरमध्ये घालायचा आहे. थोडीशी कोथिंबीर, 3 चमचे खोवलेलं खोबरं आणि 4 काजूचे गर मिक्सरमध्ये घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. कढईमध्ये 5 चमचे तेल घातलं आहे. गरम तेलात वाटलेली पेस्ट घालायची आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा मालवणी मसाला आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ वाटाणे शिजवताना घातलेलं आहे. आता यामध्ये शेंगा घालायच्या आहेत. मसाला चांगला भाजल्यानंतर ओले वाटाणे घालायचे आहेत, जे आपण शिजवून घेतलेले आहेत. आता यामध्ये पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे.
मिक्स करून झाकण लावून 7 मिनिट शिजवायचं आहे. 7 मिनिटांनंतर शेंग आणि वाटाणे छान शिजलेले आहेत आणि भाजी तयार आहे. खूप टेस्टी शेंग आणि वाटाण्याची उसळ तयार आहे. आता आपण नाचणीची भाकरी लाटून कशी करायची ती बघूया. इथे मी एक पेला पाणी गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलं आहे. पाणी उकळल्यानंतर एक पेला नाचणीचं पीठ जे मी चाळून घेतलं आहे ते थोडं थोडं करून पाण्यामध्ये घालायचं आहे. पूर्ण एक पेला नाचणीचं पीठ मी घातलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर झाकण लावून 5 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. अजूनही पीठ गरम आहे. एका ताटामध्ये पीठ काढून घ्यायचं आहे. पीठ थोडं गरम असतानाच एकत्र करायचं आहे. पीठ एकत्रित झालेलं आहे. आता गरज पडली तर पाण्याचा हात लावून पीठ छान मळून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट मळल्यानंतर पीठ छान नरम झालेलं आहे. या पिठामध्ये 2 भाकरी बनणार आहेत. हलक्या हाताने भाकरी लाटायची आहे.
पीठ एकदम मऊ असल्यामुळे चपातीसारखी तुम्ही सहजपणे भाकरी लाटू शकता. जेवढी तुम्हाला पातळ पाहिजे तेवढी तुम्ही पातळ बनवू शकता. इथे मी मध्यम आचेवर तवा गरम करत ठेवलेला आहे. यावर भाकरी घालायची आहे आणि वरच्या बाजूने त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. जास्तीचं पाणी काढून टाकायचं आहे. भाकरी परतल्यानंतर दुसरी बाजू पूर्ण शेकून घ्यायची आहे, कच्ची ठेवायची नाही. भाकरीला सर्व बाजूनी फिरवून घेत भाकरीची किनार भाजून घ्यायची आहे. भाकरी चांगली भाजल्यानंतर तिला पलटी करायची आहे. नाचणीची भाकरी पौष्टिक तर आहेच, पण चवीला सुद्धा खूप छान लागते. माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा.
भाकरी छान भाजलेली आहे आणि मऊ पण आहे. छान टेस्टी आणि सॉफ्ट नाचणीची भाकरी तयार आहे. मटकी घालून केलेली मेथीची भाजी, शेंग वाटाण्याची उसळ आणि नाचणीची भाकरी, खूप हेल्दी थाळी मी बनवलेली आहे.